Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
संत महादेव निकम नागेवाडी गणातून शीतलबाबा आणि माऊलीचे उमेदवार पाटील ह्या दोन उमे उमेदवारी बाबर कुटुंबियाकडून उभे आहेत. आमच्या मतदारसंघातून आमचा नागेवाडी गण हा भावांचा पहिल्यापासून हुकमाचा गट आहे आणि बाबर कुटुंबियाने जेवढं आमच्या गटावर प्रेम केलं आहे एवढं कधीच कुणी केलेलं नाही. प्रत्येक गोष्ट गटातील आणि कामाच्या बाबतीत जी जी कामं झालेली आहेत ती बाबर कुटुंबियाशिवाय कुठल्याही गटाने काम केलेलं नाही. तरी ह्या इलेक्शनला आम्ही सर्वजण बाबर कुटुंबियाला जास्तीत जास्त मतदान करून जास्त मताने विजय करू एवढीच मी ग्वाही देतो.
आज या ठिकाणी विधानसभेचा निकाल बघितला, त्यानंतर नगरपालिकेचा निकाल बघितला, आता जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी काय वाटतं तुम्हाला? आज परिस्थिती बदलली?
परिस्थिती काही बदललेली नाही. विरुद्ध काही जरी म्हणले तरी शंभर टक्के बहुमतानं आम्ही निवडून येणार हे गॅरंटी आमची चारही गणात.
नागेवाडी गटातून अ, माझ्या मैत्रीण अ, शीतलताई बाबर उभा राहत आहेत, तर त्यांना आम्ही अ, प्रचंड मतांनी विजयी करणारच आहोत आणि फुल जितका अ, करता येईल तेवढा फुल वहिनी आम्ही अ, तुम्हाला सपोर्ट करू. जेवढं अ, आमच्याच्यानं होईल तेवढं आम्ही सपोर्ट करणारच आहे आणि त्यांना प्रचंड मतांनी विजयी करणार आहे.
नागेवाडी गटातून हिंगणगादे या अ, गावात शीतलताईंना आम्ही बहुमताने विजयी होणार आणि करणार, त्यांच्या आम्ही कायम सोबत आहे.
अ, याला शक्ती प्रदर्शन म्हणायचं का नाही हे मला माहिती नाही, कारण हे शक्ती प्रदर्शन नाही, हे माझं बळ आहे. न बोलवता या सगळ्या महिला आमच्यासोबत इथे अ, कोणाच्या कोणामार्फत माहिती मिळाल्यामुळे या सगळ्या इथे अ, आमच्यासाठी बळ देण्यासाठी आलेले आहेत. तर अ, शक्ती प्रदर्शन म्हणण्यापेक्षा अ, शक्ती देण्यासाठी इथे या सगळ्या जमा झाल्यात एवढंच सांगू इच्छिते.
कुठल्या जिल्हा
अ, मी स्वतः या निवडणुकीसाठी अ, नागेवाडी गटातून चौदा एक मधून मी अर्ज भरलेला आहे. जिल्हा परिषदेसाठी मी ही निवडणूक लढवते आहे.
आता जर आता जर बघितलं तर शिवसेनेकडून अर्ज अनेक जणांनी दाखल होतात, विरोधात उमेदवार मिळणार असे असे झाले तसा आरोप होतोय.
शिवसेना. अ, बाबर कुटुंबियांचं पहिल्यापासून एक अ, मंत्र म्हणूयात असं आहे की विरोधकांकडे लक्ष देण्यापेक्षा आम्ही आमच्या कामावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळे विरोधक कोणी आहे की नाही याकडे प्रामाणिकपणे माझं स्वतःचं लक्ष नाही आहे.
जिल्हा परिषदेवर अ, शिवसेनेचा झेंडा फडकवायचं लक्ष आहे का? आता नगरपालिकेत झाले, काय उद्दिष्ट आहे?
म्हणजे माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेते आहे, पण हा प्रश्न विचारण्यापूर्वी एवढं लक्षात येणं अपेक्षित आहे की मी अशा महामानवाची सून आहे की ज्यांनी पद आणि कुठल्याही कारणास्तव स्वतःच्या स्वार्थास्तव कधीही कुठलीही निवडणूक लढवलेली नाही आहे आणि आम्ही आता जिल्हा परिषदेसाठीच अ, ही निवडणूक लढवतो आणि दोन्ही तालुक्यातील आटपाडी आणि खाना Khanapur अ, तालुक्यात आमच्या सगळ्याच सीट्स पंचायत समितीच्या आणि अ, जिल्हा परिषदेच्या याव्या याच्यासाठीच बाबर कुटुंबीय झटत आहे.